एक मोठी अपडेट समोर येते. मुंब्र्यानंतर कुर्ल्यातही एटीएसच्या धाडी पाहायला मिळालेल्या आहेत. महत्वाची आणि मोठी अपडेट समोर येते. मुंब्र्यानंतर आता कुर्ल्यातही एटीएसच्या धाडी पाहायला मिळत आहे. दिल्ली स्फोटानंतर तपासाला वेग आलेला आहे आणि त्याच संदर्भातली ही मोठी घडामोड आपण बघतोय. मुंब्र्यामध्ये एटीएसची धाडी पाहायला मिळाली आणि यानंतर आता कुर्ल्यातही एटीएसने धाड टाकलेली आहे. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. धनंजय, काय अधिकची अपडेट आहे?
आपण जर पाहिलं तर पुणे एटीएसने kurla कुर्ल्यामध्ये ही कारवाई केलेली आहे. ही धाड जी आहे, छापेमारी जी आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर mumbra कोसा येथे या इब्राहिम आबिदी याच्या घरावर छापेमारी केली होती आणि या छापेमारी केल्यानंतर आबिदीचं कुर्ल्यातलं जे घर आहे त्या घरावरही एटीएसने आज छापेमारी केली. मात्र लॉकडाऊन नंतर आबिदी जो आहे त्याने दुसरं लग्न केलं आणि त्यामुळे तो mumbra येथे राहायला गेल्यामुळे कुर्ल्यामध्ये त्याचा फारसा काही संबंध सध्या पाहायला मिळाला नाही आणि कुटुंबाशी त्याचा फारसा संबंध तसा नसल्याची माहिती ही सध्या मिळाली. त्यामुळे हा आब्दी जो आहे हा कुर्ल्यामध्ये आधी राहत होता आणि आपण जर पाहिलं तर त्याच घराच्या संपूर्ण परिसरामध्ये ही छापेमारी करण्यात आल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर मुंबई मुंबईतल्या kurla परिसरामध्ये आज एटीएसने ही छापेमारी केलेली आहे.
नक्कीच या कारवाईकडे धनंजय लक्ष राहील.
एमसी हाय.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.